Mission fifty habit number two. पहिली जी सवय आपण बघितली ती आहे की सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी प्यायचं, बरोबर? एक ग्लासभर. पण मला माहिती, आपण ज्यांनी कोणी हे सुरू केले असेल, आपण पटकन गरम केलं पाणी, गटगट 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 पिऊन घातलं आणि कामाला लागलो, राईट? आता फक्त त्याच्यामध्येच एक थोडासा आपण बदल करणार आहोत. तर पाणी घ्यायचं आणि छान पाच मिनिटाचा टायमर लावायचा फोनवर किंवा आपल्या वॉचवर, कुठे पण. शांत बसायचं आणि जस्ट एक एक घोट पाणी घेत घेत अगदी आरामात पाणी प्यायचं. ओके, सो पाणी हातात घ्यायचं, गरम पाणी, पाच मिनिटाचा टायमर लावायचा, बसून घ्यायचं. नाव त्या पाण्यामध्ये काइंड ऑफ इंटेन्शन टाकायचं की आपल्याला दिवसभर काय काय कामं आहेत, काय काय करायचं आहे, आपण कसा दिवस अलाईन करणार आहोत किंवा कसा मला आज दिवसभरात बेसिकली कसा दिवस गेला पाहिजे, एनर्जेटिक गेला पाहिजे, प्रोडक्टिव्ह गेला पाहिजे किंवा हेल्थी हॅपी गेला पाहिजे. सो काहीतरी एक इंटेन्शन टाकायचं आणि जे शांत बसून सिप करत पाणी प्यायचं. ऑफकोर्स पाच सुरुवात करण्यापूर्वी पाच वेळा दीर्घ श्वास घ्यायचा आणि सोडायचा आणि that's it. एवढीच गोष्ट करायची आहे. याही या छोट्याशा, अक्षरशः या छोटासा जो काही क्रम आपण करणार आहोत किंवा ह्या छोटासा जो लेसन फॉलो करणार आहात तुम्ही, त्यांनी इतका फरक पडतो दिवसभरातल्या प्रोडक्टिव्हिटीमध्ये. त्यामुळे क्लॅरिटी राहते, फोकस राहतो की आपल्याला दिवस कसा गेला पाहिजे, आपल्याला वेग डिसिजन मेकिंग एक वेगळ्या प्रकारे घडते आणि इतकंच नाही, एक दिवस आपोआपच आनंदी व्हायला मदत होते. ऑफकोर्स बघा का आपण आदल्या रात्री भरपूर स्ट्रेस असतात, काही काळजी असते किंवा काही टास्क राहिलेले असतात, आपली रोजची धावपळ असते, त्या सगळ्यातच आपण आपल्याला झोप लागली असते, राईट? सकाळी उठल्या उठल्या ते सगळं परत मनात येतं आणि परत तेवढ्यात तिथूनच सुरू करतो आपण दिवस, अरे हे करायचं, ते करायचं, ते करायचं. पण जेव्हा तुम्ही अक्षरशःचे माइंडफुल पाच मिनिट सकाळी सकाळी स्वतःला द्याल, तुम्हाला स्वतःमध्येच भरपूर बदल जाणवायला लागतील आणि ही गोष्ट तर तुम्ही नक्की करून पहा. सो आपण पहिली हॅबिट जी आपली आहे की कोमट पाणी घ्यायचं आहे ग्लासभर आणि ते प्यायचं. आता फक्त एवढंच आहे की त्या त्या ते पाणी पिताना पाच मिनिटाचा टायमर लावायचा आणि पाच मिनिट शांत बसून ते पाणी प्यायचं, एवढंच आहे. तुम्हाला स्वतःला जाणवेल की आपण जेव्हा शांत बसतो तेव्हा आपोआपच तुम्ही तो दिवस अलाईन करायला लागाल की ओ ह्याच्यानंतर मी हे करेन आणि शांततेत अलाईन कराल. म्हणजे जसं असं ना, आपण वादळात सापडलेलो आहोत, बाकी सगळीकडे गडबड आहे, पण मन शांत आहे, कशी तुम्हाला एक तसा एक अनुभव येईल. ओके, सो आपण असं सुरू करूया हा दिवस. सो आपल्या मिशन फिफ्टीची habit number two is being mindful for five minutes. शांत बसून पाच मिनिट पाणी दे, आपलं जे कोमट पाणी आहे ते प्यायचं आहे.